उकळत्या पाण्यात मिरच्या टाकून कधी पाहिलेत का? एकदा टाकून तरी बघा, तुमचा विश्वासच बसणार नाही. एवढी छान रेसिपी आहे. अगदी रोज रोज हीच रेसिपी बनवून खाल. आजवर माहीत नसलेली ट्रिक पाहून तुम्हालाही आश्चर्य होईल. एवढी कमालीची रेसिपी आहे. पाहताच भूक लागेल. अगदी 2 भाकरी जास्त खातील आणि भाजीची गरजही भासणार नाही. तुम्ही झटपट 5 मिनिटात ही रेसिपी बनवू शकता आणि अगदीच एक नवीन पद्धत आहे आणि माझ्या पद्धतीने आज मी रेसिपी तुम्हाला शेअर केली आहे. तर काय करायचं, इथे मी पोपटी मिरच्या घेतलेल्या आहेत आणि ह्या मिरच्या जास्त तिखट नसतात, त्यामुळे मी या मिरच्या घेतलेल्या आहेत. आणि एकदा जर या पद्धतीने मिरची केलात तर घरातील लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत आवडीने खाणारी रेसिपी आहे. आणि जर तुम्हाला तिखट हवंच असेल, तिखट खायला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये अर्ध्या मिरच्या तिखटवाल्या वापरू शकता. तर आता काय करायचं, ह्या मिरच्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. एका कढईमध्ये पाणी टाकणार आहे. पाणी गरम झाल्यावर ह्या सगळ्या मिरच्या यामध्ये आपल्याला टाकायच्या आहेत. एक 4 ते 5 मिनिटं मिरच्या आपल्याला छान उकळवून घ्यायच्या आहेत, शिजवून घ्यायच्या आहेत. यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहे. मीठ घातल्यामुळे मिरचीची चव खूप छान लागते. तुम्हाला माहिती आहे का, पूर्वी याच पद्धतीने मीठ पाण्यातली मिरचीही केली जायची आणि ती आवडीने भाकरीसोबत खाल्ली जायची. फक्त थोडीशी ती पद्धत वेगळी करण्याची, पण खूप छान लागते. 2 घास जास्तच जातात. रोजच्या जेवणामध्ये असा मिरचीचा एक जरी पदार्थ असला तर जेवणाची लज्जतच वाढते. 2 घास जास्त जातात आणि तोंडाला अजिबात चव नसेल तर खरंच चव येते. पोपटी मिरची तेला मिठात अशी छान फ्राय केली तरीही खूप छान लागते. उकळत्या पाण्यात मिरची आपली छान 5 मिनिटं शिजवून घेतली मी. जास्त नाही शिजवायची, एक 5 मिनिटंच आपल्याला मिरची मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. मीठ टाकल्यामुळे मिरची छान चवीला लागते. फक्त आपण देठ काढले नाही. जर तुम्हाला अशीच मिरची खायची असेल मिठाच्या पाण्यातली तर तुम्ही याचे देठ काढा, म्हणजे कसं आतपर्यंत मीठ पाणी जातं मिरचीच्या आणि छान मिरची शिजली की त्याची चव भारी लागते. मीठ पाण्यामध्ये छान मुरली जाते मिरची आणि चवीलाही तितकीच छान लागते. मिरची आपण आता बाजूला काढून घ्यायची आहे. मिरची एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. मिरची आता 5 मिनिटं आपल्याला थंड करून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मिरच्या दिसतात. ही मिरची पोपटी असल्यामुळे मी जास्त शिजवली देखील नाही, कारण पोपटी मिरच्या फारशा तिखट नसतात, म्हणूनच मी ही 5 मिनिटात काढलेली आहे. तुम्ही जर मिरच्या तिखट वापरणार असलात तर एक 10 मिनिटं तर मिरची छान उकडवून घ्या, म्हणजे शिजवून घ्या. मिरच्या छान अशा शिजल्यामुळे त्याचा तिखटपणा थोडाफार कमी होतो, पण चवीला म्हणाल तर एक नंबर होते. तुम्ही म्हणाल मिरच्या उकडून का घेतात, तर उकडून घेतल्यामुळे मिरचीची चव दुप्पट होते. त्याचबरोबर इतर वेळेला मिरची तुम्ही तव्यावर जरी घातली तर त्याचा भरपूर असा खाट उठतो. अगदी शेजाऱ्यांनाही कळते ह्यांच्या घरात mirchi fry किंवा ठेचा काहीतरी करतायत. अशा पद्धतीने मिरची जर शिजवून घेतली तर अजिबात तिखटही लागत नाही, चव म्हणाल तर दुप्पट. त्याचबरोबर घरामध्ये धूर वगैरे काहीच होत नाही किंवा खाट येत नाही. मिरच्या थंड झाल्यानंतर मिरच्यांचे देठ सगळे काढून घेतलेले आहेत मी. सहज हाताने निघतात ते मिरच्या छान शिजल्यामुळे. इथे मी लसणाचे 2 गड्डे घेतलेले आहेत, म्हणजे जवळपास 15 ते 20 पाकळ्या आहेत.
आता हा लसूण आपल्याला चिरून वगैरे काहीच घ्यायचं नाही. लसूण आपल्याला छान असा ठेचून घ्यायचा आहे किंवा तुम्ही मिक्सरमध्ये फिरवूनही घेऊ शकता. ठेचलेला लसूण एका प्लेटमध्ये काढला आणि त्याच खलबत्त्यामध्ये आता मी ह्या मिरच्या ठेचून घेणार आहे. मिरच्या आपल्याला जास्त बारीक करायच्या नाहीत, ओबडधोबड म्हणजे जाडसरच ठेवायचं आहे. तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता किंवा मिरची अशी बारीक पातळ चिरून घेऊ शकता किंवा असं ठेचून घ्या खलबत्त्यामध्ये, जास्त वेळ लागत नाही, अगदी सहज बारीक होतं. अगदी मऊ झाले आहेत मिरच्या, छान शिजल्यामुळे त्या सहज बारीक होतात. अशा पद्धतीने सर्व मिरची मी बारीक करून घेतलेली आहे. कसं आहे माहिती आहे का, मिक्सरवर बारीक करून घेण्यापेक्षा अशी ठेचली की मिरचीची चव अजून वाढते. मिरचीचे असे बरेच प्रकार आहेत, ते तुमच्यासाठी मी नक्कीच शेअर करेन. तुम्ही कोणी चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच रेसिपी पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. मी अशा छान छान नवीन नवीन रेसिपी तुमच्यासाठी शेअर करत असते आणि माझी अशी इच्छा आहे की सगळ्या रेसिपी तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोचल्या पाहिजेत आणि त्या तुम्ही पाहिल्या पाहिजेत. आणि खरं तर ही रेसिपी तुम्ही कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून पाहत आहात हेही मला नक्की कळवा. मलाही कळू देत माझी रेसिपी कोण कोण पाहत आहात, मलाही तितकाच आनंद होईल. सगळ्या मिरच्या व्यवस्थित बारीक करून घेतलेल्या आहेत. गॅसवर कढई ठेवली. कढई गरम झाल्यानंतर यामध्ये मी 2.5 पळी तेल घातलेलं आहे. तेल छान असं गरम झाल्यानंतर यामध्ये मी 1 चमचाभर जिरं टाकलं. जिरं छान फुलून घेतलं. जिरं फुलल्यानंतर यामध्ये जो मगाशी आपण लसूण ठेचून ठेवला होता ना, तो टाकला आणि लसूण मस्त तेलामध्ये सोनेरी कलर येईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. तुम्हाला माहितीच आहे लसूण शरीरासाठी किती आरोग्यदायी आहे. लसणाचे खूप खूप फायदे आहेत, त्यामुळे अशा पदार्थामध्ये लसणाचा भरपूर वापर करायचा. चवीलाही खूप छान लागतं आणि लसूण काय आपण असाच खाऊ शकत नाही, त्यामुळे अशा पद्धतीने त्याचा वापर करावा. लसूण छान असा खरपूस सोनेरी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा. बघा या पद्धतीने मी लसूण छान खरपूस आणि कच्चा वास जाईपर्यंत परतून घेतला. आता आपण ह्यामध्ये 2 मोठे चमचे बेसन घालणार आहे आणि बेसनही छान असं सोनेरी कलर येईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचा. बेसनाचाही इथे कच्चा वास जाईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. बघू शकता मंद आचेवर ही सगळी प्रोसेस करायची आहे, कारण बेसन करपू द्यायचं नाही, त्याचा कलरही बदलू द्यायचा नाही. मस्त असं बेसन परतून झालं आहे, खमंग वास सुटला आहे. आता यामध्ये सगळी आपण ठेचलेली मिरची टाकायची आहे. जर तुम्हाला हवं असेल तर यामध्ये बेसन भाजताना पाव चमचा हळद किंवा पाव चमचा मिरची पावडर तुम्ही टाकू शकता. हळद आणि मिरची पावडरमुळे फक्त रंग छान येणार आहे. मला आहे तोच रंग खूप छान वाटतोय म्हणून मी नाही टाकलं. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाका, नाही टाकला तर काहीच हरकत नाही. आता ही मिरची आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे. मिरचीमध्ये आता आपल्याला 1 चमचाभर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर ही मिरची 1-2 मिनटं तर व्यवस्थित परतून घ्यायची. मिरचीचा पूर्णपणे कच्चा फ्लेवर जाईपर्यंत आणि मिरचीला छान तेल सुटेपर्यंत मिरची आपल्याला छान परतून घ्यायची आहे. मिरची छान तेल सुटेपर्यंत अशी परतायची की त्यातला ओलसरपणा थोडाफार कमी होऊन छान तेल सुटू लागेल. कसं आहे माहिती आहे का, मिरची आपण शिजवून घेतल्या होत्या, आतून मस्त ओलसर झाल्या होत्या वाफेने आणि त्यातील पाणी सुटलेला पाण्याचा जो अंश आहे तो कमी होईपर्यंत मिरची आपल्याला छान यात परतून घ्यायची. 1-2 मिनिटं छान परतून घेतल्यानंतर मिरचीला सुटलेलं पाणी सगळं जाऊन मिरचीला छान तेल सुटू लागतं. त्यामुळे बेसनही आणि मीठ मिरचीमध्ये छान मुरलं जातं. मिरचीमध्ये मस्त लसणाचा फ्लेवर उतरतो. 1-2 मिनिटं मिरची छान परतून घेतल्यानंतर यामध्ये मी आमचूर पावडर 1 चमचाभर घालणार आहे. आता इथे लिंबाचाही वापर करू शकता, पण लिंबूपेक्षा 1 चमचाभर इथे आमचूर पावडर नक्की घालून पहा, खूप छान चव येते. जर तुम्हाला लिंबाचाही फ्लेवर आवडत असेल तर यामध्ये घालू शकता, पण अशी जरा वेगळी पद्धत आमचूर पावडर घालून तुम्ही एकदा नक्की अशा पद्धतीने मिरचीचा हा पदार्थ करून पहा. मिरची परतताना हा जो तळ लागला आहे तो बेसनामुळे लागला आहे, काही हरकत नाही. जसजसं आपण मिरची परतू छान तेल सुटेपर्यंत तसं ते बेसनही सुटणार आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये, पण जास्त आपल्याला खालचा भाग घ्यायचा नाही, त्यामुळे कलर पूर्णपणे बदलू शकतो मिरचीचा. तेवढा तो सहज हाताने निघला जाईल तेवढाच घ्या. आमचूर पावडर घातल्यानंतर 1 मिनिटभर छान परतून घेतला. असं 5 ते 6 मिनिटं मिरची छान मी परतून घेतली. मस्त अशी बेसनातली चरचरीत झणझणीत आणि चमचमीत मिरची आपली तयार आहे. गरमागरम भाकरी, भात, चपाती, थालीपीठ, धपाटे, पराठे काहीही कशाबरोबरही खा, एकच नंबर लागणार. गरमागरम दही भात आणि ही तोंडी लावण्यासाठी मिरची असेल तर जणू काय स्वर्ग सुखच. तर मंडळी, आज ही केलेली बेसन मिरची तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. घरी कोणी पाहुणे आले तर अशा पद्धतीने मिरची एकदा करून त्यांना द्या. ही बेसनातली मिरची खाऊन पाहुणेही थक्क होतील, तुमचं कौतुकच होईल, एवढी भारी चव आहे याची. चवीला भारी पण अजिबात तिखट नाही, मुलेही आवडीने खातील, म्हणूनच आपण इथे पोपटी मिरचीचा वापर केला आहे. मुलेही आवडीने खातील आणि त्यांना तिखटही लागणार नाही. तुम्ही टिफिनसाठीही देऊ शकता चपाती भाकरीसोबत. अशा छान छान रेसिपीसाठी नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. आत्तासाठी बाय, धन्यवाद.